मला प्लेन होता बस.
चला, याचं चार वेगळं मापून घ्या.
का प्लेन ऐसा वैसा नाही, रॉकेट प्लेन आहे.
चार वेगळं मापून घ्या. चला.
माझा हात माझा
तडे खाया मोठं
जात.
घ्या.
नमस्कार मंडळी, मी Kiran Dhamne स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, मी सध्या आलो आहे माझ्या गावी आहे आणि आलो आहे पंदेरीमध्ये. पंदेरीमध्ये पेव्याची जी पकटी आहे त्या पकटीवर सध्या मी आहे. आपण पाठीमागे बघता एक जाळा लावलेला आहे. याला वाना मासेमारी म्हणतात. आमच्याकडे त्याला भाट लावणे किंवा धरण धरण मासेमारी अशा पद्धतीने आमच्याकडे बोललं जातं, पण बऱ्याच ठिकाणी वाना मासेमारी म्हणून परिचित आहे हा विषय. ते पाठीमागे बघताय जाळा लावलेला आहे, याला वाना मासेमारी म्हणतात. आणि हा जेव्हा जाळा जेव्हा पाणी जातो त्यावेळेस जाळा लावला जातो आणि नंतरला पाणी भरल्याच्या नंतर तो उठवला जातो आणि परत पाणी खाली गेल्याच्यानंतर जी मच्छी अडते ती मच्छी मारली जाते. आणि आपण बघते पाठीमागे जाळा लावलेला आहे, हा पूर्ण उठवलेला जाळा आहे. आपण याच्यावरती एक परिपूर्ण असा व्हिडिओ बनवणार आहोत, पण आता सध्या आपण आलो इकडे बघायला की बाबा किती मच्छी मिळते. ह्यांनी जाळा अगोदर लावलेला होता, माझे मित्र आहेत, ओळखीचे आहेत, त्यांनी तो जाळा लावलेला होता. आता आपण बघूया तिकडे जाऊन किती मच्छी मिळते. ठीक आहे.
इथे मारेल ते.
अरे थोप ना. हा काय ब्लॅक वाला साप सारखं.
पिंकी आहे, नाही पाहिजे, पिंकी आहे.
मम्मा.
नाही नाही, हा वाला.
हा पण त्याच्यात झोका.
तो अलग झोका मुश्किल नाही, तो अलग झोका ना तुम्ही.
ते दोन अलग.
ते दोन अलग झोका.
हे पण काढू काय? मला अरे खच्चा चावल खच्चा घेऊ.
मध्ये चावल्या. हा वाला, हा वाला छोटासा.
आम्ही पागल हा पण घेत ही. अलो हा बघ दीदी.
झाला 1 किलो.
टाका. किती झालं?
1 किलोची किती? 1 किलोची किती आहे का? ए ताई, 1 किलोची किती?
हा. 1 किलो.
चला, इथे पिशवी टाक. हा पिशवी टाक.
200 होता.
200.
आता किती आहे बघा?
आज दीदी मच्छी खाई मजा केली.
गोबडा हा वाला घ्या.
मी आम्हाला पसंत
गोबडा नाही, शिंकी आहे ती. दोघा दोघा झालं का 1 किलो?
हो, पापलेट सारखं.
आ गई बड़ी.
प्लेन बाय आहेत प्लेन.
मला प्लेन होता बस.
चला, याचं चार वेगळं मापून घ्या.
का प्लेन ऐसा वैसा नाही, रॉकेट प्लेन आहे.
चार वेगळं मापून घ्या. चला.
माझा हात तडे खाया मोठं
माझा जात.
घ्या.